नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया आज सण आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवारकडनं अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्त आपण आलो होतो तुळजा भवानी मातेच्या मंदिरात. तर आपण पंधरा वीस मिनिटापूर्वी इथं येऊन गेलो होतो आणि इथं मंदिराचे काही हे आहे नियम, तर त्याच्यात नऊ क्रमांक नियम मध्ये दिलेला आहे आपल्याला की शॉर्ट्स घालणं अलाउड नाही इथं. आणि आम्ही शॉर्ट्स घालून आलो होतो, पप्पा पण आणि मी पण. तर मग आम्ही पंधरा वीस मिनिटापूर्वी इथं इथून गेलो आणि चेंज करून लॉंग पॅन्ट घालून आलो. तर मित्रांनो, माझ्या मागे तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे, त्याच्याच उजव्या बाजूला दक्षिणमुखी हनुमानजीचं मंदिर आहे मंदिर आहे त्याच्याच साईडला कालभैरवचं मंदिर आहे आणि मध्येच मध्येच हे मंदिर स्थापित आहे. आणि बऱ्याच वर्षांपासून या मंदिराचं काम चालू होतं, तर काही टेक्निकल इश्यूजमुळे हे काम बंद झालं होतं. आणि आपल्याला इथे आपले एक सबस्क्रायबर सुद्धा भेटलेले, हे काका आपले सबस्क्रायबर आहे. आणि मित्रांनो, याच काकांनी आपल्याला नियम क्रमांक नऊ सांगितला होता, शॉर्ट्स घालणे अलाउड नाही इथं. मग आपण फुल पॅन्ट घालून आलो. तर आपण आता मंदिराचे दर्शन घेऊयात. मित्रांनो, मंदिराचे ट्रस्टी किशोर जासक सर आपल्या सोबत आहे, तर ते थोडीफार माहिती देणार आपल्याला या मंदिरबद्दल.
आज जे तुम्ही हे मंदिर बघताय, प्रत्यक्षात उभं आहे, परंतु याचा इतिहास अ, एक पंधरा वर्षापूर्वी हे रोपटं लावलं होतं. या जय भवानी रोड परिसरातील आम्ही काही युवक एकत्र आलो आणि अ, सगळ्यांनी एक ठरवलं की एक तुळजाभवानी मातेचं मंदिर छोटं बनवायचं. या रोडचं नाव जय भवानी रोड नाव आहे, पण मंदिर नव्हतं इथे. मग मंदिराची कल्पना आली आणि एक अ, छोटं मंदिर बनवायचं, एक पाच सहा लाख रुपये खर्च येईल असं बनवायचं. परंतु अ, आम्हाला मार्केटमध्ये फिरल्यानंतर थोडी आयडिया येत गेली. अ, विविध लोक सांगायचे की तुम्ही मंदिर या पद्धतीने बनवलं पाहिजे, अ, काळ्या पाषाणात बनवलं पाहिजे, अ, या पिंक दगडमध्ये बनवलं पाहिजे. मग त्या हिशोबाने आम्ही थोडी माहिती घेतल्यानंतर आम्हाला अ, त्र्यंबकला जे फर्चीवाला बाबाचं मंदिर आहे तिथून आम्हाला खरी या याची आयडिया आली का हे मंदिर कसं बनवायला पाहिजे. आणि मग सगळा शोध घेता घेता राजू सोमपुरा नावाची एक व्यक्ती आम्हाला भे- भेटली, ज्यांनी हे मंदिर बांधलंय. आणि म्हणजे त- त्यांनी विल्लोळीला मंदिर बांधलं होतं, मग त्यांना आपण हे काम दिलं. मग या पद्धतीनं काम चालू झालं. परंतु याच्यामध्ये आमच्या जे ट्रस्टमधले सगळे आम्ही एकवीस लोक आहे, यांनी अं, प्रचंड मेहनतही घेतली आहे आणि लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि लोकांनी आम्हाला भरभरून सहकार्य केलं. तर लोकवर्गणीतून हे मंदिर उभं राहिलंय. तर याला चौदा वर्ष लागले, परंतु मध्यंतरी काही कामा काही अ, अडचणींमुळे काम थांबलं होतं. जसं काही त्यावेळेस अ, मायावती ह्या तिकडचा मुख्यमंत्री होता, तर त्यांना त्यांच्या इथे या दगडमध्ये सगळे हत्ती बनवायचे होते. तर मग त्यांनी ते खदान सगळ्या विकत घेतल्यामुळे आमच्याकडे दोन वर्ष दगड आला नाही. त्याच्यामध्ये मध्ये मग कारागीर त्यांच्या गावी गेले. पण मग हे सगळं होत असताना बजेट वाढत गेला. मग तो बजेट वाढत गेल्यामुळे मग परत अजून दोन वर्ष आमचे थोडं थांबलो आम्ही. नंतर कोरोनाचा काळ आला. पण ठीक आहे, आई भगवतीची कृपा होती. त्यावेळी ह्या चार महिन्यामध्ये अ, मंदिर जवळपास ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या सरांनी आपल्याला या मंदिराबद्दल माहिती दिली. तर आता आपण जाऊयात.
मित्रांनो, इथं त्यांनी छानपैकी पाण्याची व्यवस्था करून दिली आपल्याला आणि हे पाणी खूप थंड आहे आणि स्वच्छ सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या मंदिराबद्दल माहिती जाणून घेतली आणि दर्शन सुद्धा घेतलं आपण अ, देवीचं. तर अशा प्रकारे आपण आजचा व्लॉग बनवला. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. माझे सबस्क्रायबर खूप कमी पण व्ह्यूज मला जास्त भेटतात, तर जेवढे व्ह्यूज तेवढे सबस्क्रायबर पण करून द्या माझे. तर होप सो तुम्हाला असं आजचा व्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.